माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, शिवजागर, शंकराचे गाणे. शंकरा उघड तिसरा डोळा निदर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा निदर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीचा पती कैलासवाला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. आणि शंकरा उघड तिसरा डोळा निदर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा निदर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीचा पती कैलासवाला. शंकरा उघड तिसरा डोळा निदर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्षमाळा, तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्षमाळा. शंकरा उघड तिसरा डोळा निदर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा निदर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीचा कैलासवाला. शंकरा उघड तिसरा डोळा निदर्शन दे रे मला. तुझ्या मस्तकी भस्माचा टिळा, तुझ्या मस्तकी भस्माचा टिळा. शंकरा उघड तिसरा डोळा निदर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा निदर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. आणि शंकरा उघड तिसरा डोळा निदर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये सर्पांचा येडा, तुझ्या गळ्यामध्ये सर्पांचा येडा. शंकरा उघड तिसरा डोळा आणि दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा आणि दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. आणि शंकरा उघड तिसरा डोळा आणि दर्शन दे रे मला. तुझ्या सेवेसाठी नंदी नंदी मला हो नंदी आला. तुझ्या सेवेसाठी नंदी आला, आला हो नंदी आला. शंकरा उघड तिसरा डोळा आणि दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा आणि दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीचा पती कैलासवाला. आणि शंकरा उघड तिसरा डोळा आणि दर्शन दे रे मला. तुझ्या हातामध्ये त्रिशूळ बाला, तुझ्या हातामध्ये त्रिशूळ बाला. शंकरा उघड तिसरा डोळा आणि दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. आणि शंकरा उघड तिसरा डोळा आणि दर्शन दे रे मला.
शंकरा, तू तर जगाचा पालनवाला शंकरा, तू जगाचा पालनवाला शंकरा, उघड तिसरा डोळा आणि दे रे दर्शन मला शंकरा, उघड तिसरा डोळा आणि दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीचा पती कैलासवाला शंकरा, उघड तिसरा डोळा आणि दर्शन दे रे मला शंकरा, उघड तिसरा डोळा आणि पा दर्शन दे रे मला शंकरा, उघड तिसरा डोळा आणि दर्शन दे रे मला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.